नमस्कार मित्र हो, Trisha Visual Learning चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत महात्मा गांधीजी यांचे बालपण व शिक्षण या विषयावर तीनशे शब्दांचा सुंदर निबंध. महात्मा गांधी ज्यांचे पूर्ण नाव मोहनदास करमचंद गांधी होते. त्यांचा जन्म दोन ऑक्टोबर अठराशे एकोणसत्तर रोजी गुजरातमधील पोरबंदर येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव करमचंद गांधी आणि आईचे नाव पुतळीबाई होते. गांधीजींचे कुटुंब धार्मिक आणि पारंपरिक होते. त्यांची आई पुतळीबाई धार्मिक वृत्तीच्या होत्या आणि गांधीजींवर त्यांचा मोठा प्रभाव होता. लहानपणी गांधीजी खूप लाजाळू आणि शांत स्वभावाचे होते. गांधीजींचे प्राथमिक शिक्षण पोरबंदर येथेच झाले. त्यानंतर त्यांचे कुटुंब राजकोट येथे आले, जिथे त्यांनी माध्यमिक शिक्षण घेतले. शाळेत ते सामान्य विद्यार्थी होते, पण सत्य आणि प्रामाणिकपणाचे संस्कार त्यांच्यावर लहानपणापासूनच झाले होते. शिक्षणाच्या काळात त्यांनी कोणतीही असत्य गोष्ट बोलली नाही आणि नेहमीच प्रामाणिकपणा जपला. अठराशे अठ्ठ्याऐंशी साली एकोणावीस वर्षाचे असताना गांधीजी इंग्लंडला गेले. तिथे त्यांनी कायद्याचे शिक्षण घेतले. इंग्लंडमध्ये ते थोडेसे अस्वस्थ होते, कारण तिथले वातावरण आणि जीवनशैली वेगळी होती. पण त्यांनी आपल्या ध्येयावर लक्ष केंद्रित ठेवले आणि अठराशे एक्क्याण्णवमध्ये ते वकील बनून भारतात परतले. भारतात परतल्यानंतर गांधीजींनी मुंबईत वकिली सुरू केली. काही वर्षे त्यांनी वकिली केली. पण त्यांना लवकरच समाजसेवेचे महत्त्व जाणवले. दक्षिण आफ्रिकेतील प्रवासात त्यांना तेथील भारतीय लोकांवरील अत्याचार पाहून मोठा धक्काच बसला आणि त्यानंतर त्यांनी आपल्या जीवनाचे ध्येय ठरवले, भारताच्या स्वातंत्र्य संग्रामात सक्रिय सहभाग होणे. महात्मा गांधीजींचे बालपण आणि शिक्षण त्यांच्या आयुष्यातील महत्त्वाचे टप्पे होते, ज्यांनी त्यांना पुढील कार्यासाठी तयार केले. सत्य, अहिंसा आणि प्रामाणिकपणा यांच्या मूल्यांनी त्यांचे जीवन सदैव प्रेरित राहिले. धन्यवाद. अशाच प्रकारच्या नवनवीन निबंधांसाठी Trisha Visual Learning चॅनलला अवश्य लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा.